नमस्कार मित्रांनो, ऊस पीक उत्पादनावरील खर्च कमी करण्यासाठी आणि उत्पादन वाढीसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच ए आयचा वापर केला जात आहे. त्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने म्हणजेच व्ही एस आयने काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. ऊस पीक उत्पादनासाठी ए आय तंत्रज्ञानाचा अवलंब करणाऱ्या शेतकऱ्यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या गळीत हंगामासाठी अनुदान प्रति हेक्टरी नऊ हजार दोनशे पन्नास रुपयावरून अठरा हजार दोनशे पन्नास रुपयापर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रविवारी केली. या निर्णयाच्या पहिल्या टप्प्यात पाच हजार शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. याबाबत माहिती देताना अजित पवार म्हणाले की व्ही एस आय हे एक महत्त्वाचे संशोधन केंद्र आहे. यंदा साधारणतः पाच हजार शेतकऱ्यांना हेक्टरी नऊ हजार दोनशे पन्नास रुपयावरून अठरा हजार दोनशे पन्नास रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. बाकीचे सहा हजार सातशे पन्नास रुपये कारखाने भरतील. यामुळे शेतकऱ्यांना हेक्टरी पंचवीस हजार रुपये मिळतील. जे ऊसाचे रोप तीन रुपयाला होते त्याची किंमत आता दोन रुपये केली आहे. त्यात प्रतिरोपाला एक रुपये अनुदान देण्याचे ठरवले आहे. साधारणतः हेक्टरी बारा हजार ते साडेबारा हजार रुपये लागतात. त्याचा विचार केला तर जवळपास चोवीस ते पंचवीस हजार किंमत होती, ती शेतकऱ्यांना भरायची आहे. त्यासाठी स्वतः ठिबक सिंचनाची सोय करावी लागणार आहे, असा निर्णय घेण्यात आला आहे. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य दिले जाईल. तर यासाठी पाच हजारपेक्षा जास्त शेतकरी आले तर त्यांच्याबाबत कृषी मंत्रालय निर्णय घेईल, असे अजित पवार म्हणाले. ते पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमधील नियामक मंडळाच्या बैठकीस उपस्थित होते. यावेळी साखर अभियांत्रिकी आणि अक्षय ऊर्जा, साखर तंत्रज्ञान, मद्यार्क तंत्रज्ञान तसेच कृषी आणि ऊस शेती क्षेत्रातील ऊस उत्पादन वाढीसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणालीचा वापर या विषयावर चर्चासत्र झाले. यावेळी ऊस उत्पादन वाढीसाठी शेतात कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रभावी वापर करण्याची आवश्यकता असल्याचे त्यांनी अधोरेखित केलेले आहे. व्ही एस आयच्या माहितीनुसार ए आय आधारित ही योजना गेल्या वर्षी सुरू करण्यात आली होती. त्यासाठी आठशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांनी आधीच नोंदणी केली होती. आता पाच हजार शेतकऱ्यांना व्ही एस आयकडून प्रति हेक्टरी अठरा हजार दोनशे रुपये अनुदान मिळणार आहे. ऊस शेतीसाठी ए आय तंत्रज्ञान बस बसविण्यासाठी प्रति हेक्टरी पंचवीस हजार रुपये खर्च येतो. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने यंदा हेक्टरी अठरा हजार दोनशे पन्नास रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. उर्वरित सहा हजार सातशे पन्नास रुपये कारखाना भरणार आहेत. या योजनेअंतर्गत ऊस लागवड करताना ठिबक सिंचन करणे आवश्यक आहे. ऊस शेतीमध्ये ए आयच्या वापराने उत्पादनात चाळीस टक्क्यापर्यंत वाढ शक्य आहे. ऊस पीक उत्पादन वाढीसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा आता वापर होणार असून ए आय तंत्रज्ञानाचा अवलंब करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी अठरा हजार दोनशे पन्नास रुपये हे अनुदान मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना हेक्टरी हेक्टरी पंचवीस हजार रुपये मिळतील. धन्यवाद.